आपल्या सगळ्यांच्या आवडीचा ganesh utsav आता सुरू झालेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही सुद्धा यावर्षी बाप्पाची स्थापना आमच्या घरी केली. विधिवत स्थापना व्हावी यासाठी यूट्यूबवर एक मार्गदर्शक व्हिडिओ बघितला आणि त्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की बाप्पाची स्थापना करताना एक संकल्प करा आणि बाप्पाजवळ तुमच्या सगळ्या इच्छा व्यक्त करा. माझ्या घरात सुख, समृद्धी, आनंद आणि आरोग्य नांदू दे अशी बाप्पाजवळ इच्छा व्यक्त करा आणि बाप्पाची स्थापना करा. सुरुवातीला काहीच चुकीचं वाटलं नाही, पण नंतर एका गोष्टीची जाणीव झाली की बाप्पाला मी त्याच्या आरामदायी आसनावरनं, त्याच्या घरापासून लांब, त्याच्या घरच्यांपासून लांब, माझ्या घरातल्या एका लाकडाच्या आसनावर चोवीस तास डोळ्यावर चमकणाऱ्या लाईटासमोर बसवून, एका मातीच्या मूर्तीत बसवून माझीच कामं बाप्पाला सांगतोय. म्हणजे हे असं झालं की आपल्या घरात पाहुणे बोलवून त्यांना आपल्याच घरात कामाला लावणं. या गोष्टीवर खोलवर जाऊन जेव्हा मी विचार केला त्यावेळेस मला अजून काही गोष्टी निदर्शनात आल्या की आपण खरंच बाप्पासाठी म्हणून काय करतो. डेकोरेशन करतो ते आपल्या समाधानासाठी करतो. बाप्पाच्या नावाने प्रसाद बनवतो तो आपल्या घरात मिळूनच आपण सगळे खाऊन टाकतो. मंडळाच्या पावत्यांवर, बॅनर्सवर बाप्पाचे मोठमोठे फोटो लावून ganesh utsav संपला की तेच फोटो आणि त्याच पावत्या कचऱ्यात किंवा पायदळीत उडवल्या जातात. मिरवणुकीमध्ये मोठमोठे डीजे लावून अभद्र गाण्यांसमोर बाप्पासमोर नाचलं जातं. बाप्पाच्या आगमनाच्या वेळीसुद्धा आणि बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळीसुद्धा पूर्ण शहरभरात कचरा पसरवला जातो. ज्या नदीमध्ये आपण बाप्पाचं विसर्जन करतोय त्याच नदीमध्ये आपण वर्षभर थुंकतो, कचरा टाकतो. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा माझ्या लक्षात आल्या त्यावेळेस मला खरंच मनापासून वाईट वाटलं की आपण फक्त दहाच दिवस बाप्पाचा उदो उदो करत असतो आणि बाकी वर्षभर बाप्पाच्या तत्वांवर किंवा बाप्पाच्या भक्तीसाठी काहीही गोष्ट करत नाही. बघा, आपण सगळे आपापल्या परीने, आपापल्या मनाने, आपापल्या इच्छेनुसार देवाची भक्ती करत असतो आणि यात काहीही चुकीचं नाही आहे. खऱ्या मनापासून आणि खऱ्या भावनेने केलेली कुठलीही भक्ती देवाला चांगलीच वाटत असते. पण कधी आपण हा विचार केला आहे का की आपण देवाच्या भक्तीसाठी ज्या काही गोष्टी करतोय त्या खरंच देवाच्या आवडीच्या आहेत का, की त्या फक्त आपण आपल्या समाधानासाठी आणि आपल्या रिक्वायरमेंटसाठी करतोय? कधी आपण हा विचार केला आहे का की जी गोष्ट आपण देवासाठी, देवाच्या नावाने करतोय ती खरंच देवापर्यंत पोहोचत असेल का, किंवा देव या सगळ्या गोष्टींनी खरंच खुश होत असेल का? लहानपणापासून आपण एक गोष्ट नेहमी ऐकत आलोय की देव हा कणाकणात आहे, सगळीकडे आहे. पण मोठं होत होत आपण ही गोष्ट विसरतो. सकाळी देवापुढे हात जोडायचे आणि दिवसभरात चार लोकांना फसवायचं. वर्षातनं चार वेळा देवस्थानांना दर्शन द्यायचे, पण मनात नेहमी कुविचार ठेवायचे, एखाद्याच्या प्रगतीवर जळायचं किंवा दुसऱ्यांच्या आयुष्यात अडचणी क्रिएट करायच्या. असे भरपूर लोक मी बघितलेले आहेत. आणि या सगळ्याला मी देवाला हलक्यात घेणारी लोकं म्हणतो, कारण यांना असं वाटतं की ज्यावेळेस ते देवासमोर हात जोडतायत त्याच वेळेस देव त्यांच्याकडे पाहतोय आणि इतर वेळेस ज्यावेळेस ते लोकांची फसवणूक करत असतात, लोकांना चुकीचं वागवत असतात, त्यावेळेस दो देव त्यांच्याकडे दुर्लक्ष करतोय असं त्यांना वाटत असतं. प्रत्येक माणसाच्या आतमध्ये देव असतो, प्रत्येक माणसाच्या मनात देव असतो आणि तो आपल्या मनातला देव जिवंत ठेवणं, आपल्या मनातला देवाला खुश ठेवणं हे आपलं काम असतं. त्यामुळे मन कधी पण शुद्ध ठेवणं फार गरजेचं आहे. आता या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात आपण काय काय करून करेक्ट करू शकतो यावर थोडी चर्चा करूयात. दहा दिवस जे आपण Ganpati Bappaची सेवा करायसाठी Ganpati Bappaला आपल्या घरी आणलेलं असतं, त्या दहा दिवसातला एखाद दिवसाचा प्रसाद आपण एक गरजू लोकांना जाऊन किंवा उपाशी लोकांना जाऊन दिला तर बाप्पा किती खुश होईल. दहा दिवसापैकी एक दिवस आपण काहीतरी बनवून एखाद्या अनाथ आश्रमात किंवा वृद्धाश्रमात जाऊन भेट दिली, त्या लोकांची सेवा बाप्पाच्या नावाने केली तर बाप्पा किती खुश होईल. आपल्या घरात ज्या आपल्या वापरात न येणाऱ्या वस्तू आहेत किंवा आपण ज्या वस्तू फेकून देणार आहोत अशा वस्तू जर आपण कुठेतरी जाऊन दान केल्या तर बाप्पा किती खुश होईल. आपल्या घरातील बाप्पाचं डेकोरेशन हे योग्य प्रकारे विल्हेवाट लावून त्याने पर्यावरणाला कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही असं जर कार्य आपण केलं तर बाप्पा किती प्रमाणात खुश होईल या गोष्टीचा विचार करणं फार महत्त्वाचं आहे. आपल्या बाप्पाला आपण विघ्नहर्ता म्हणून ओळखतो, पण प्रत्येक ठिकाणी बाप्पा स्वतः जाऊ शकतो का? त्यासाठी आपल्याला बाप्पाचे हात आणि पाय बनणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्या गरजूंपर्यंत बाप्पा स्वतः पोचू शकत नाही तो आपल्यामार्फत त्या गरजूंपर्यंत पोहोचेल आणि त्यांची मदत करेल. तुम्ही विचार करा, एखादा गरजू जर बाप्पासमोर हात जोडून जेवणाची भीक मागतोय आणि आपल्या हातून त्या व्यक्तीला जर अन्नदान झालं तर बाप्पाप्रती त्या व्यक्तीचा अतूट झालेला विश्वास हा बाप्पाला किती खुश करेल आणि आपल्यावर बाप्पा किती खुश होईल हा विचार करा. माझ्या मते देवाची भक्ती ही खूप सोपी असते, फक्त आपल्याला योग्य प्रकारे करता आली पाहिजे. तुम्ही केलेली छोट्यातली छोटी मदतसुद्धा एखाद्या व्यक्तीचं आयुष्य बदलू शकतं आणि त्या मदतीमुळे देव आपल्यावर खूप खुश होऊ शकतो. हा माझा पर्सनल अनुभव आहे. या विचाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हा विचार जर आवडला असेल तर नक्की हे तुमच्या सगळ्या व्हॉट्सॲप ग्रुप्समध्ये पाठवा, जेणेकरून ganesh utsav संपायच्या आधी भरपूर जणांकडनं हे सत्कर्म घडू शकेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.